काही ठिकाणं केवळ पाहण्यासाठी नसतात, ती अनुभवण्यासाठी असतात. काही प्रवास फक्त पायांनी होत नाहीत, ते हृदयाने, आत्म्याने आणि आठवणीने घडतात. या महाशिवरात्रीला आम्ही निघालो होतो फक्त एक गड पाहायला नव्हे, तर स्वतःलाच नव्याने शोधायला. सळसळत्या पाण्यात काहीतरी बोलत होतं, वाऱ्याच्या स्पर्शात काहीतरी शोधत होतं. डोंगर कधी सोबत होता तर कधी परीक्षा घेत होता. दर पावलागणिक निसर्ग काहीतरी सांगत होता. ही रात्र एका रहस्यासारखी होती, एका अनुभवासारखी, जी म्हणूनच अविस्मरणीय होती. रात्रभर गप्पा, स्वप्नांच्या लाटांवर भटकंती. तेव्हा जाणलं की मैत्रीचा खरा अर्थ वेळेत नसतो, तर त्या प्रत्येक क्षणातील जादूत असतो. तांबडं फुटायला लागलं आणि आम्ही कोकणकड्याच्या दिशेने जायला निघालो. कोकणकड्यावर उभं राहिलो. डोळ्यासमोर अफाट जग होतं. खाली खोल पसरलेली दरी आणि मनात शून्याचं गूढ होतं. क्षितिजाच्या पलीकडे काहीतरी बोलवत होतं, पण त्या गूढ आवाजातही एक शांततेचं विश्व होतं. क्षणभर वाटलं त्या हवेत उडून जावं, पण लगेच कळलं, इथंच उभं राहून ते अनुभवावं. काही गोष्टी शब्दात सांगता येत नाही, त्या अनुभवल्याच पाहिजेत. शिव म्हणजे काय? फक्त एक देव की एक शक्ती, एक अनुभूती जी आपल्यामध्येच असते. केदारेश्वराच्या गुफेत जाताच या थंडगार पाण्याचा स्पर्श झाला आणि जाणवलं की ही गोष्ट समजायची नसते, ती अनुभवायची असते. हा प्रवास एका गडाचा नव्हता, हा प्रवास स्वतःच्या अस्तित्वाचा होता. महाशिवरात्रीच्या साक्षीने त्या कोकणकड्याच्या टोकावर उभं राहून, त्या केदारेश्वराच्या गार पाण्यात स्वतःला विसरून आम्हाला समजलं की या जीवनाचा खरा अर्थ उंचीमध्ये नसतो, तर त्या प्रवासाच्या प्रत्येक पावलात असतो.